पर्यावरण मंत्री pankaja munde आपल्याबरोबर आहेत. पंकजाताई, तुम्ही ईव्ही घेतली याची बरीचशी चर्चा आहे आणि ती तुम्ही ड्राईव्ह सुद्धा केलेली आहे. एक मंत्री म्हणून, एक पर्यावरण मंत्री म्हणून ईव्हीचं महत्व कशा पद्धतीनं आहे आणि तुम्ही स्वतः ड्राईव्ह करत आलात तर रस्त्यांच्या बद्दल जाणूया.
नाही, मी ड्राईव्ह नाही करत आले, मी लोकांच्या जीवाची काळजी करते, कारण मला ड्रायव्हिंग येतं, पण मी एवढी व्यस्त म्हणजे व्याप्ती असते आजूबाजूच्या गोष्टींची की मी ते लोक केलेलं नाही. पण मी स्वतः त्या ईव्ही व्हेकलमध्ये आज आले आणि मला आनंद आहे की एक निर्णय मी घेतला. म्हणजे मी आपण लोकांना ब्रह्मज्ञान देतो आणि स्वतः मात्र ते पालन करत नाही, हे बरोबर नाही. माझं तर म्हणणं आहे की ज्याच्या खिशाला परवडतं त्यांनी चांगल्याच गाड्या वापरा, कारण मी पाहिलंय मोठे मोठे ऍक्सिडेंटमध्ये विनाकारण लोक जीवन त्यांचं जीवन जातं. आमच्या आत्ताच आर टी जीजा थोडक्यात एक आमदार वारले, विनायकराव मेटेंसारखा नेता ऍक्सिडेंटमध्ये वारला, माझे स्वतःचे बाबा. त्यामुळे गाडी जर चांगली असती तर बाबा वाचले असते, मला राहून राहून वाटतं. गाडी चांगलीच वापरा, पण प्रदूषण न करणारी वापरली तर अजून उत्तम. तर आपण लोकांना सांगायचं तर आपण वापरली पाहिजे, म्हणून मी आज घेऊन आलेली आहे. मी ऑर्डर केली होती महिनापूर्वीच.
सरकारनं असं आवाहन केलं होतं ते म्हणजे की ईव्ही घेणाऱ्या आमदारांना ते जे काही लोन आहे ते दिलं जातं, तर याचा लाभ तुम्ही मंत्री आणि आमदार म्हणून आवश्यकता नसली तरी घेतलेला आहे, काही उदाहरण ठेवा.
नाही, मी ही गाडी सरकारतर्फेच घेतली आहे मुद्दाहून. म्हणजे माझा हा मेसेज आहे सरकारी मंत्र्यांना की त्यांनी ईव्ही घ्यावी, किमान त्यांनी शहरात तरी वापरावी. आता ह्या ईव्हीची रेंज जी आहे ती मी पुण्यापर्यंत पण जाऊ शकते, नाशिकपर्यंत पण जाऊ शकते, अशी आहे. माझी वैयक्तिक गाडीच वापरते मी, सरकारी गाडी. माझं एकतर आमच्या घरात आम्ही सगळे लंबे चौडे हट्टे कट्टे असल्यामुळे थोडी गाडी मोठी लागते. मला थोडा मणक्याचा माझ्या बाबांसारखाच त्रास आहे. मध्ये आपण पाहिलं असेल इलेक्शनमध्ये पण मी हात बीत बांधून माझे छोटे प्रोसिजर्स सर्जरी झाली, तर त्यामुळे मी थोडं गाडी चांगली घ्यायचा प्रयत्न करते. आता पण मी भारतीय बनावटीचीच ईव्ही घेतलेली आहे आणि भविष्यातही मी पाहते की लॉंग रनची ईव्ही मिळेल किंवा आता हायब्रिड गाड्या पण आलेल्या आहेत. ईव्ही घेतल्याने प्रदूषण कमी होईल आणि आपण जे फ्युएल वापरतोय ते भूगर्भातून काढतोय, डिझेल पेट्रोल, ते कुठेतरी कधीतरी त्याला रेशनिंग लावण्याची गरज आहे.
तुम्ही आता प्रदूषणाचा उल्लेख केला म्हणून मुंबईमधली मिठी नदी ही प्रदूषित आहे आणि तिच्यावर कोट्यवधी रुपये खर्च झाले, अगदी आता घोटाळा सुद्धा झाल्याचं समोर येत आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे. तर मुंबईतल्या नद्या किंवा महाराष्ट्रातल्या नद्या याच्यावर तुम्ही कशा पद्धतीनं काम करणार आहात, काही याच्यासाठीचा अजेंडा ठरवला?
मला याच्यावर खूप काम करायचं आहे. मी मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा केली, मी अर्थमंत्र्यांशी चर्चा केली, पण ह्याच्यामध्ये असं झालं की पर्यावरण खात्याला असं वेगळं त्याच्यामध्ये काही अधिकार नाही. आम्ही पैसे देतोय आणि नगरविकास खर्च करतोय, वेगळे डिपार्टमेंट करताय. तर मी आता त्याच्यामध्ये काहीतरी नियम बदलण्यासाठी मुख्यमंत्र्यांना आग्रह करत आहे की आपण नियम बदलून अधिकार आम्हाला द्या. मी स्वतः उभं राहून महाराष्ट्रातल्या नद्या पर्यावरण मंत्री असेपर्यंत पूर्णपणे पुनर्जीवित करण्यासाठी रात्रंदिवस एक करेन. मी जलयुक्त शिवारमध्ये जसं अगदी फील्डवर जाऊन काम केलं, अगदी तसं काम करेन अशी माझी इच्छा आहे.
मुंबईतली मिठी नदी यासाठी म्हणजे पालिकेकडनं कोट्यवधी रुपये खर्च केले गेले, सतत चर्चेत राहिलेली ही नदी आहे, आत्ता सुद्धा चर्चेत आहे. याच्यासाठी तुमचा स्वतःचा काही विशिष्ट अजेंडा आहे का? कारण दोन हजार पाच चा जो पूर होता त्यानंतर मिठीकडे लक्ष दिलं गेलं, त्याच्यासाठी समित्या झाल्या, कार्य करण्यासाठीच्या गोष्टी सुचवण्यात सुद्धा आल्या, अगदी आजही सुप्रीम कोर्टाचे सुद्धा नियम आहेत.
अवैध वस्त्या, त्याच्यातून येणारा अनधिकृत आणि प्रचंड कचरा, प्रोसी त्याच्यावर कुठलंही न होणारं प्रोसिजर, अत्यंत घाणेरडं आणि अवैध पद्धतीने टाकलं जाणारं सांडपाणी, हे किती वर्ष झाले चालू आहे. शंभर जसं आपल्याला कळतं मुंबई जन्माला आली तसं चालू आहे, त्याला कुठलंच नियोजन नाही आणि त्याच्यामुळे ही परिस्थिती गंभीर झालेली आहे. आपण आता पर्यावरणाकडे पाहतोय जे आपण पहिलेच पाहायला पाहिजे होतं. आता हे प्रचंड घाण एखादी गोष्ट, आपलं घर नाही का घाण झाल्यावर आपण साफ करायला वेळ लागतो ना, तसं ह्याला वेळ लागेल, पण आता सुरुवात झालेली आहे. लोकांची प्रोसिजर थिंकिंग इथे जेव्हा सुरू होते ना लोकांची पर्यावरणाची, तेव्हा त्याला यश येईल. तर आम्ही त्याच्यामध्ये पण खूप चांगला प्लॅन करतो. जास्त अधिकार मात्र पर्यावरण विभागाला हवे.
बीडमध्ये पॉक्सोची एक केस समोर आलेली आहे आणि त्याच्यामध्ये राजकीय वरदहस्त असल्याची सुद्धा चर्चा रंगलेली आहे. तर याच्या संदर्भामध्ये तिथल्या स्वतः म्हणजे तुम्हाला तिथले अगदी नाही म्हटलं तरी पालक, मालक, चालक असं म्हटलं जातं मुंडे कुटुंबाला, तर त्या दृष्टीनं काय पावलं उचलता आहात तुम्ही? प्रशासकीय दृष्टीनं काय पावलं घेण्यासाठी म्हणजे काय निर्णय घेण्यासाठीचे प्रयत्न आहेत?
मी तात्काळ एसपींशी बोलले, घटनेची पूर्ण माहिती घेतली, मुलीच्या पालकांशी देखील बोलले. फक्त याची वाच्यता मी केली नाही, कारण मी महिला बालकल्याण मंत्री देखील राहिली आहे. मी या कायदेमंडळात काम करते आणि कायद्याने या गोष्टीची गुप्तता बाळगणं आवश्यक होतं, म्हणून मी स्वतःहून त्याचं काही फार स्टेटमेंटमध्ये रूपांतर केलं नाही. पण जेव्हा आता विषय अधिवेशनात दिसतंय मला की मीडियात पण चर्चेला जातोय, मी एसपींना बोलले, कठोर आणि निर्भीड पावलं उचलायचे आदेश दिलेले आहेत आणि शिक्षा देण्यासाठी मागे पुढे पाहणार नाही. उलट आणखी काही केसेस असतील ज्या घाबरून बोलल्या नाही गेल्या, त्यांनाही यायचं असेल तर त्यांना पण सुरक्षा द्यावी, अशा प्रकारची सूचना मी एसपींना दिलेल्या आहे.
बीडचा मुद्दा कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं सातत्यानं घेतला जातो. मराठवाड्यात अनेक भागामध्ये बीडचा विशेषत्वानं सातत्यानं उल्लेख केला जातो. बीडमध्ये या सगळ्या गोष्टी उद्भवू नयेत यासाठी कशा पद्धतीची पावलं उचलली जाणार?
पण शासनाचा धाक, पोलिसांची कठोर कारवाई हे उपाय आहे. फक्त ते बीडमध्येच होत आहे असं नाही. आता आपण पाहिलं की बाकी जिल्ह्यामध्ये अशा घटना आपण पाहिल्या, अशा रिसेंटली घडलेल्या, तर दुर्दैवी आहेत ह्या घटना. काय बीडमध्येच होतं असं नाही, सगळीकडेच होत आहे. काय लोकांमध्ये विकृती वाढलेली आहे की स्त्रीचं जीवन हे उलटं कठीण होत चाललंय की काय, आणि त्यातल्या तर अल्पवयीन मुलींवरचे अत्याचार हे वाढत चालले आहेत. तर याच्यावर कठोर शासन हा एकमेव उपाय आहे. आणि कन्व्हिक्शन रेट आपण वाढलेला बघतोय. आता गृहमंत्री स्वतः मुख्यमंत्री आहेत, ते लक्ष देत आहेत. कन्व्हिक्शन रेट वाढलेला बघतोय, हे बघून थोडं समाधान वाटतं.
त्रिभाषा संदर्भातलं जे सूत्र आहे म्हणजे जी आर आहे तो रद्द करण्यात आला. तुमचं काय म्हणणं आहे? हिंदी भाषा असायला हवी, त्रिभाषा सक्ती असायला हवी, हिंदी भाषा सक्ती असायला हवी?
सक्ती नसायला हवी अशा प्रकारच्याच भूमिका आपण घेतलेली आहे. कालच मुख्यमंत्र्यांनी या निर्णयाबद्दल <coughs> पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्यांचं मतच आमचं मत आहे. आणि भाषेच्या बाबतीत आपली इथली राज्यभाषा आणि कुठल्याही राज्याचा ग्रोथमध्ये राज्यभाषा आहे ही, हिला प्राधान्यच आहे. कारण शेवटी तुम्हाला पाहिजे की जास्तीत जास्त मुलं शिकावे, जास्ती मुलं अंडरस्टँड करावे विषय, त्याच्यासाठी पण ते आवश्यक आहे सगळ्या गोष्टींनी. तर त्यामुळे जे निर्णय काल झालाय त्याचं स्वागतच मी करते.
या सगळ्यामध्ये मराठी माणसाची जी एकता आहे त्याच्यामुळे हा निर्णय घेतला गेला असं म्हटलं जात आहे. विशेषत्वानं दोन्ही ठाकरेंकडनं याबद्दलचा उल्लेख करण्यात आलेला आहे. तुमचं याच्याबद्दलचं मत?
मा- याबद्दलचं मत माझं हे आहे की हा निर्णय झालाच केव्हा, त्याचा तारीख, जी आर ते तपासला पाहिजे. तर तो निर्णय जेव्हा झाला तेव्हा मला वाटतं की सरकार त्यांचं होतं माझ्या माहितीप्रमाणे, आणि त्यामुळे आता तो निर्णय विड्रॉ झालाय तर ते क- ज्यांनी केलाय त्यांना ते श्रेय झालं पाहिजे आणि ते सर्वस्वी देवेंद्रजींचं श्रेय आहे.
कॅमेरामॅन किरण सकपासह मी हर्षदा परब, मुंबई तकसाठी.